News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. केज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जोरदार तयारी. पाटील येणार म्हणून आनंद गावात आनंदी आनंद. आता यापुढे फक्त मनोजदादा जरांगे पाटील हाच आमचा पक्ष आणि तेच आमचे नेते असा निर्धार मागील आठवड्यात केज तालुक्यातील आनंदगाव येथील गावकऱ्यांनी केलेला आहे. गावच्या मुख्य चौकातून याबाबत एक व्यापक बैठक घेऊन गावकऱ्यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबरोबर दृकश्राव्य साधनाच्या माध्यमातून संवाद साधला होता. तेव्हा त्यांनी गावकऱ्यांना मार्गदर्शन करून आपण लवकरच तुमच्या भेटीसाठी तुमच्या गावात येणार असल्याचे म्हटले होते. त्याच अनुषंगाने उद्या सकाळीच मनोजदादा जरांगे पाटील आनंद गावामध्ये येत आहेत. पाटील सध्या संवाद दौऱ्यावर असून ते उद्या केज तालुक्यातील आनंदगाव येथे येणार असल्याने आनंद गावात आनंदी आनंद दिसून येत आहे. त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. आज सकाळी गावातील युवकांनी मोठ्या उत्साहात संवाद बैठकीच्या ठिकाणाची स्वच्छता केली. तसेच गावामध्ये स्वागताच्या कमानी ठिकठिकाणी उभ्या करण्याचं काम देखील चालू आहे. विविध ठिकाणी बॅनर्स लावली जात असून बालगोपाळांचं लेझिम पथक याची देखील तयारी करीत आहे. आनंद गावात या कार्यक्रमास येणाऱ्यांच्या जेवणासाठी आजूबाजूच्या गावांमधूनही नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था करण्यात येत असल्याचे समजते. सगळे सोयऱ्याचा निर्णय शासनाने लागू केल्याशिवाय मराठा समाज शांत होणार नाही. सरकारच्या दडपशाहीला झुगारून मराठ्यांची एकी शेवटपर्यंत ठेवणार असल्याचे सांगितले जाते. आनंदगाव येथील संवाद बैठकीनंतर केजमध्ये मनोजदादा जरांगे पाटील 11 वाजता येणार आणि संवाद साधणार आहेत. News 1 Maharashtra Ramdas Tapse, Kaij.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.